सगळ्यांचा मनापासून आभार मानतो की तुम्ही जे प्रेम मला 15 वर्षापासून दिलेलं आहे, यंदा ही माझी शेवटची निवडणूक आहे, यंदा मी लढणार नाही. यानंतर तुम्हा सगळ्यांनी आशीर्वाद देऊन मला या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला पंजासमोर बटन दाबून मला विजयी करा एवढंच आवाहन करतो.
आज पाऊस आहे का? कोरोना आहे? कापसाचा भाव किती आहे? 6,000, 6,500, खूप झाला तर 6,800, 700 रुपये. मग कोणती सरकार चांगली होती? महाविकास आघाडी सरकार. कारण की शेतकऱ्यांच्या, बेरोजगार युवकांची, महिलांचा सन्मान करणं हे महाविकास आघाडीच्या सरकारनं आपल्याला 2 वर्षामध्ये दाखवलेलं आहे. जे गद्दार सरकार, गद्दार लोक जे खोके घेऊन त्यांनी सरकार बनवलेली आहे, यांची मानसिकता फक्त पैसे कमावणे, स्वतःच्या स्वार्थ साधणे एवढंच आहे. म्हणून ह्या सरकारला आपल्याला इथून हद्दपार करायचे आहे. जो विरोधी उमेदवार आपल्या विरोधात आहे, आपण त्याचं 10 वर्ष काम बघितलेलं आहे. 10 वर्षामध्ये कोणते दिवे लावता आला नाही, आता पुन्हा संधी दिल्यानंतर कोणते दिवे लावणार आहे नवीन? म्हणून कारण की उमरेड विधानसभेमध्ये आपण बघितलं असेल कशा प्रकारे विकास कामं रखडलेले आहे. गोसीखुर्दचा प्रश्न जसा तसा आजही आहे. आत्ताच आम्ही 2 महिने अगोदर गोसीखुर्दची मीटिंग जिल्हाधिकाऱ्याकडे लावून घेतलेली, त्याला कुठेतरी काम सुरू करण्यासाठी सर्व आदेश देण्यात आले, जेव्हा की ते काम आमदारांनी करायला पाहिजे होतं.
त्याचप्रमाणे WCचे कितीतरी विषय आहे जे 14-14 वर्षापासून इथं रखडलेले आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता आलो आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या मालाला दुप्पट भाव देऊ असं आश्वासन आपल्याला मिळालेलं होतं, पण आजपर्यंत कधी दुप्पट भाव मिळाले नाही. जे 2014च्या अगोदर भाव होते त्याच्यापेक्षाही कमी भाव आज आपल्याला मिळत आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून जेव्हा प्रचाराला हे लोक येतील भारतीय जनता पार्टीवाले, हा प्रश्न जरूर आपण सर्वांनी विचारायला पाहिजे की सोयाबीनचा भाव आपण 2014 मध्ये 7,000 रुपये मागत होते, त्याकरता देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलन केलेलं होतं. आज तुमचं सरकार आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहे, सर्व तुमच्या जवळ आहे, केंद्र शासन तुमच्या जवळ आहे, मग 3500 रुपये आणि 4000च्या आतमध्ये भाव सोयाबीनचे कसं काय, हा प्रश्न आपण नक्की विचारायला पाहिजे. ज्याप्रमाणे खोटे आश्वासन त्यांनी दिले की बेरोजगार युवकांना आम्ही रोजगार देऊ, वर्षाला 2 कोटी रोजगार निर्माण करू. आज पूर्ण बेरोजगारी भारत देशामध्ये, महाराष्ट्रात, आपल्या नागपूरमध्ये आहे. त्याचे कारण आहे की इथले उद्योगधंदे गुजरातला पाठवण्याचा कार्यक्रम हा सरकारनं मांडलेला आहे की सरकार गुजरातच्या व्यापाऱ्यांच्या भरोश्यावर चालत आहे. म्हणून हे जनतेची सरकार नाही आहे, हे व्यापाऱ्यांची सरकार आहे. या सरकारला आपल्याला हद्दपार करायचं आहे, हीच विनंती आपल्याला करण्याकरता आला आहे. एक चांगला सुशिक्षित कर्मठ उमेदवार इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, जो जनतेच्या मध्ये नेहमी असतो, लोकांच्या समस्या जाणून घेतो, अशा उमेदवाराला आपण निवडून द्यावं हीच एवढी विनंती करण्याकरता आपल्याला आलो आहे. येत्या 20 तारखेला पंजाच्या बटनला दाबून प्रचंड बहुमताने आपण विजयी कराल.
मी आज सन्मान्य संजय मेश्राम साहेबांसाठी मत मागायला इथं आलेलो आहे. मी मनापासून आभारी, मनापासून समाधानी आहे की मागं झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनीच अतोनात परिश्रम घेतले, विषयाचं गांभीर्य समजून घेतलं, आपलं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, हात जोडून त्याला आपले आभारी मानतो. बंधूंनो, सरकार जे महाराष्ट्रातलं आहे हे सरकार लोकशाहीचं सरकार नाही, हे सरकार मतदानाच्या पेटीतनं आलेलं सरकार नाही. हे सरकार 50 खोके एकदम ओके आणि बसले सारे बोके असं त्या ठिकाणी सरकार आहे. ही कुठली लोकशाही आहे? ज्यांनी संविधान लिहिलेलं आहे, ज्यांनी लोकशाही दिलेली आहे, त्याची जन्मभूमी आहे महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये त्या महामानवाचा त्या ठिकाणी त्यांची केलेल्या परिश्रमाचा अपमान होत असेल तर महाराष्ट्राने शांत बसावं, कदापि त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून आज हे महाराष्ट्राचे जे सरकार आहे, हे सरकारला आपण घरी पाठवणे काळाची गरज झालेली आहे. हे सरकार ओरडून आलेलं आहे. हे सरकार बनत असताना पैशाच्या भरोश्यावर आमदार विकत घेतले आणि आता निवडणुकीच्या तोंडावर मतदाराला सुद्धा विकत घेण्याची त्यांची मानसिकता आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या आमिष, वेगवेगळं त्या ठिकाणी सांगणं रोज चालू आहे. अशा प्रकारचं हे भारतीय जनता पार्टीचं हे सरकार त्या ठिकाणी आहे. परवाच्या दिवशी तुम्ही वर्तमानपत्र वाचलं असेल, राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्र्याचं स्टेटमेंट आहे पेपर फ्रंट पेजमध्ये, आमचं सरकार आलं म्हणजे आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. ए देवेंद्र फडणवीस, जरा खरं तर खोटं कधी तर खरं बोलणं शिक रे. अरे राज्या जेव्हा निवडणुकीच्या पुढं अगोदर 2 महिने अगोदर वेगवेगळ्या योजना जाहीर केला, लोकांना हे वाट ते वाट ते वाट ते वाट 50 वाट मंडप केले, त्यावेळेस तुला शेतकरी नाही आठवला का? नाही शेतकऱ्यांचं कर्ज माफ त्यावेळेस त्याची करून टाकली, त्यावेळेस शेतकरी नाही आठवला. आणि आज सगळं झाल्यानंतर म्हणते आमचं सरकार आल्यानंतर शेतकरी तुम्हाला कर्जमाफी करू, म्हणजे याचे बोलाचेच कडी बोलात बात आहे. धनगर तुम्ही आठवा, 2014 मध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी ह्या देवेंद्र फडणवीस मोठं भाषण केलं होतं. व्हॉट्सअप, फेसबुकवर जा, युट्यूबवर काढा, आजही त्याचं ते भाषण तुम्हाला ऐकायला मिळेल. पण 5 वर्षात धनगर समाज काही केलं नाही. तुम्ही करणार नाही, करू शकला नाही, मानसिकता नाही, कारण तुमच्या पक्षाची विचारधारा आम्हाला माहिती आहे ना. दिल्लीच्या दरबारी ज्यावेळेस शेतकरी आंदोलन करून आला होता, त्या शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफी नव्हती मागितली, त्या शेतकऱ्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी काही आभाळ नव्हतं मागितलं, ताजमहल नव्हता मागितला. त्या शेतकऱ्यांनी एवढंच म्हटलं होतं, जे 3 चुकीचे कायदे केलेले आहे ते कायदे तुम्ही त्या रद्द करा. बंधूंनो, दुर्भाग्य आहे, कृषीप्रधान देश, या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतात, पण या कृषीप्रधान देशातल्या प्रधानमंत्र्याला त्या 700 शेतकऱ्याबद्दल आसू एकही बूंद त्याच्या डोळ्यामध्ये आसू येत नाही. हे दुःख आहे की नाही? हे कोणी कोणाला सांगावं बंधूंनो? आज शेतकरी खत महाग, DAP महाग, फॉस्फेट महाग, त्या कुठल्या गोष्टी शेती लागणाऱ्या महाग नाही झाल्या. साधं पंप लावतो म्हटलं, पाईपलाईन टाकतो म्हटलं तरी दुपटी किमती झालेल्या आहे. तणनाशक आजकाल काळाची गरज आहे. 200 रुपये लिटरने मिळणारे तणनाशक आज किती रुपयाचं झालेलं आहे? 500 रुपयाचं झालं आहे की नाही झालं त्या ठिकाणी? आज तणनाशक महाग, पण मग ते आपल्या मालाचे भाव काय त्याच्यावर बोलाल का त्या ठिकाणी? मी आज आपल्याला एवढंच सांगतो बंधूंनो, हे सरकार आपलं नाही. त्या सरकारची भूमिका एवढीच आहे की ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था इतकी नाजूक करा की ग्रामीण भागाचे लोक हे नेहमी हात पसरवले पाहिजे, आणि जे हात पसरवून राहतात त्यांच्यावर गुलामीची मानसिकता असते, आणि माणसं गुलाम झाले की त्यांच्यावर राज्य चांगलं करता येते. अशा प्रकारची विचारधारा यांच्या पक्षाची आहे. RSS तुम्ही त्या ठिकाणी विचारधाराचे पुस्तक वाचाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळतो. हा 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 बीजेपी आहे. आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीची काय परिस्थिती आहे? प्रत्येकाच्या घरी, तो मोठा असो लहान असो कोणी असो, प्रत्येकाच्या घरी मुलं बेरोजगार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या भरोशावर सगळ्यांनी विश्वास ठेवून आतापर्यंत जो चालला होता, सगळ्यांनी आपली मुलं शिकवली. कोणी त्या ठिकाणी ग्रॅज्युएट केली, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट केली, कोणी डॉक्टर केली, कोणी इंजिनियर केली, कोणी पॉलिटेक्निक केली, कोणी त्या ठिकाणी ITI केलं, कोणी D.Ed केलं, B.Ed केलं. पोरं रिकामी, पण कारखाने सगळे महाराष्ट्र गुजरातमध्ये. या महाराष्ट्राच्या लोकांना निर्णय करायचा आहे, हा महाराष्ट्र गुजरातचा गुलाम म्हणून वागायचा आहे का? या महाराष्ट्राची सगळी समृद्धी गुजरातला देऊन त्यांच्यापुढे हात पसरवायचा आहे का? की मग छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात सन्मानानं अभिमानानं जगणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या ती संस्कृती जोपासी आहे, हा विषय आवर्जून घेऊन समजायचा आहे.
आपण उमरेड क्षेत्रात आहोत. उमरेड क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे संजय मेश्राम हे इंजिनियर आहेत, सुशिक्षित आहेत आणि गोर गरिबात वावरणारे असे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी हितगुज करूया. सर, आपलं स्वागत AWAAZ INDIA TVत. उमरेड क्षेत्र नागपूरच्या अगदी जवळ आणि लागून आहे, तरी सुद्धा अनेक वर्षापासून आपण बघतोय की उद्योगधंदे असो, इंडस्ट्री असो किंवा शेतकऱ्यांचा विकास असो, उमरेड क्षेत्रात दिसत नाही. काय कारण आहेत?
मागच्या 2009 पासून ही विधानसभा आरक्षित झाली आणि त्यानंतर मागच्या 15 वर्षापासून या विधानसभेमध्ये जे पदाधिकारी झाले त्यांनी या या भागाच्या ज्या प्रश्न आहेत त्यांच्याकडे लक्षच नाही दिलं. खऱ्या अर्थाने हा जो मतदारसंघ आहे तो तिन्ही बाजूने दाबला गेलेला आहे. एका बाजूने गोसीखुर्द आहे, एका बाजूने करांडला आहे आणि एका बाजूने WCL आहे. गोसीखुर्दमध्ये आमच्या लोकांच्या शेत्या गेल्या पण पाणी आम्हाला मिळत नाही आहे. करांडल्यामध्ये शेतकरी शेती करायला जातो तर आपले जे वन्य प्राणी आहेत त्यांचा खूप त्रास आहे. WCLमध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना नोकऱ्या मिळाल्या, पण जे विस्थापित झाले त्यांचं काय? असे अनेक प्रश्न इथं आहेत. आणि मागच्या 15 वर्षामध्ये एकही प्रामाणिक प्रयत्न स्थानिक रोजगार देण्याचा झाला नाही. आणि म्हणून या 15 वर्षामध्ये जो मुलगा 15 वर्षाचा होता तो आज 30 वर्षाचा झालेला आहे आणि त्यानंतर ती अख्खी पिढी बेरोजगार झालेली आहे. म्हणून या तरुणामध्ये खूप रोष आहे आणि काहीही न करता फक्त आपल्या घर भरण्याचा कार्यक्रम मागच्या 15 वर्षापासून झालेला आहे. आणि म्हणूनच यंदा जनतेने ठरवलेलं आहे की बदल पाहिजे आणि काँग्रेस पक्षाचा माणूस इथं आल्यानंतर आणि महाविकास आघाडीची सरकार बसल्यानंतर या भागामध्ये विकास करण्याचा माझा मानस आहे. मग विकास म्हटला तर फक्त विकास म्हटला तर काय, हा प्रश्न उठतो. आज तुम्हाला सांगू इच्छितो, दरवर्षी WCL उमरेड 400 कोटीची रॉयल्टी राज्य सरकारला देते. ती त्या रॉयल्टीवर खऱ्या अर्थाने 50% आमचा अधिकार आहे, कारण आमच्या विधानसभा क्षेत्रामधून तो कोळसा जातो आणि त्याची रॉयल्टी मिळते. तसं जर 240 कोटी आपल्याकडे आले तर दर महिन्याला 20 कोटी या विधानसभेला दर महिन्याला मिळतील. आणि तेच नव्हे, ठीक आहे, रॉयल्टी मिळाली तर आमचा विकास होईल, पण खऱ्या अर्थाने रोजगार इथं कसा जनरेट होईल? तर म्हणूनच WCL म्हणून कोळसा आपल्याकडे आहे, गोसीखुर्दचं पाणी आपल्याकडे आहे. इथं ते 660 गुणिला 2 असे जसा मौद्यामध्ये NTPCचा प्रकल्प झाला तसा प्रकल्प या भागामध्ये सुरू झाला तर या भागाची सुद्धा प्रगती मौद्यासारखी होईल. 4 ते 5 हजार मुलांना नोकऱ्या मिळतील. आणि तेच नव्हे तर दरवर्षी होणारे जी उलाढाल आहे 1000 कोटीची, तो पैसा शेवटच्या माणसापर्यंत कसा ना कशा परिस्थितीमध्ये पोहोचेल, हे माझा मानस आहे.
एक महत्त्वाची बाब ही आहे की जसं जसं आता इलेक्शन जवळ आलं आहे, या सरकारनी विविध योजना दिल्या, लाडकी बहीण आणि तमाम अशा योजना दिल्या. आपल्याला काय वाटतं, उमरेड क्षेत्रात या योजनांचा फायदा विरोधकांना होईल?
बघा, मी तुम्हाला एकच सांगतो, निवडणूक जिंकण्याकरता त्यांना हे माहिती होतं की आपण निवडणूक हारतो आहे, म्हणून त्यांनी निवडणूक पुढे ढकलली, एक महिन्यापर्यंत पुढे ढकलली. ते ढकलल्यानंतर मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना होती, ती योजना त्यांनी इथं आणायचा प्रयत्न केला, पण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांच्या महिलांमध्ये खूप फरक आहे. इथला महिला सुज्ञ आहेत, जागरूक आहेत, सुशिक्षित आहेत आणि म्हणून याचा काही प्रभाव होणार नाही. पण त्यांना जेव्हाही मी आपल्या महिलांशी बोलतो त्यांचं एकच म्हणणं आहे, साहेब ही सरकार जी आहे ही व्यापारी सरकार आहे, एका हाताने 1500 देते आणि पिपाचा भाव वाढवून 500 रुपये 1000 रुपये आमच्या खिशातून घेऊन जाता, असे 5000 1500 देते आणि 5000 घेऊन जाते, अशी ही सरकार आहे. म्हणून ही सरकार यांनी फक्त इलेक्शन करता ही स्कीम आणलेली आहे आणि त्याच्या विरुद्ध आज काँग्रेसने आपल्या इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये, घोषणापत्रामध्ये हे सांगितलेलं आहे की प्रत्येक महिलाला 3000 रुपयाचा आम्ही मानधन देऊ आणि त्यासोबतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा प्रवास जो आहे तो फ्री राहणार आहे. आणि हे फक्त घोषणा नाही आहे. कर्नाटकामध्ये आमची सरकार आली, आम्ही ते करून दाखवलं. तेलंगणामध्ये आमची सरकार आली, आम्ही ते करून दाखवलं. महाराष्ट्रामध्ये जर आमची सरकार आली आणि येणारच, तेव्हा आम्ही हे सुद्धा करून दाखवू, हे आपला मानस आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न.
जी.
तुम्ही सुशिक्षित आहात, इंजिनियर आहात, विजनरी आहात, तुमच्याजवळ दूरदृष्टी आहे. उमरेड विधानसभा क्षेत्राच्या एकंदरीत सर्व प्रकारच्या विकासासाठी आपला काय रोडमॅप राहील?
बघा, पहिला तर इथं एक इथले मुलं खूप टॅलेंटेड आहेत, पण त्यांना संधी मिळत नाही. गावातले मुलं उमरेडमध्ये येतात, त्यांना राहण्याची जागा राहत नाही. इथले मुलं कॉलेजमध्ये जातात, नागपूरमध्ये जागा राहत नाही. पहिलं तर आपल्या मुलांच्या शिक्षणाकरता विधानसभेमध्ये आणि नागपूरमध्ये राहण्याची व्यवस्था यांची 100% होणार आहे, जेणेकरून त्यांना जो शिकण्याची संधी आहे ते प्राप्त होऊ शकेल. हा माझा पहिला प्रयत्न राहणार आहे. दुसरा की कुठेतरी नवोदय विद्यालयाच्या माध्यमातून त्या धर्तीवरती आपण इथं विधानसभेमध्ये पहिल्यांदा प्रयत्न करणार आहोत की इथं 100 एकरचा एक कॅम्पस असो, जिथं 9वी, 10वी, 11वी, 12वी या 4 वर्षामध्ये मुलांनी हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण, कारण मुलं जेव्हा गावाच्या वातावरणामध्ये राहतात तेव्हा त्यांना जगामध्ये काय होत आहे हे कळत नाही, पुढे काय होत आहे, म्हणून त्यांना हॉस्टेलमध्ये ठेवून जगामध्ये काय होत आहे हे शिकवून घेणं, त्यांच्या रुची कोणत्या सब्जेक्टमध्ये आहे ते सब्जेक्टमध्ये त्यांना टाकणं, म्हणजे पोहणं शिकवणं, मग 12वीनंतर काढून त्यांना समुद्रामध्ये टाकून देणं, तर ते आपले पोहत राहील, ही संकल्पना घेऊन मी काम करणार आहे.
बिलकुल, धन्यवाद. आपण ऐकत होतात मेश्राम साहेब यांना आणि निश्चितच त्यांचा विजय होईल असं या ठिकाणी वाटतं. आपण बघतात AWAAZ INDIA TV Umred विधानसभा क्षेत्रातून.